U P S C main exam दोन हजार पंचवीस देणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. संघ लोकसेवा आयोगाने परीक्षेसंदर्भात काही नवे नियम आणि कठोर मार्गदर्शक तत्व लागू केली आहेत. परीक्षेत नकल आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचा गैरवापर रोखण्यासाठी हे नियम लागू करण्यात आले आहेत. संपूर्ण परीक्षा प्रक्रिया निष्पक्ष आणि पारदर्शक ठेवण्यासाठी तसेच सर्व उमेदवारांना समान संधी मिळावी यासाठी ही पावलं उचलण्यात आली आहे. परीक्षेत मोबाईल फोन, स्मार्ट वॉच आणि इयरफोन नेण्यावर पूर्णपणे बंदी आहे. त्याचप्रमाणे फॅन्सी पाण्याच्या बाटल्या, बॅग्स आणि पुस्तके देखील न्यायला परवानगी नाही. याशिवाय वैयक्तिक इलेक्ट्रॉनिक गॅजेट किंवा स्टोरेज डिव्हायसेस आणि मौल्यवान वस्तू तसेच दागिने देखील परीक्षा केंद्रात नेण्यास मनाई आहे. परीक्षेत उमेदवारांना पारदर्शक पाण्याची बाटली नेण्याची परवानगी असेल. तसेच साधी नॉन डिजिटल मनगटी घड्याळ, ॲडमिट कार्ड, फोटो ओळखपत्र हे घेऊन जाता येईल. याशिवाय गरज असल्यास पेन, पेन्सिल आणि पासपोर्ट साईज फोटो सुद्धा नेता येतील. नियमांचे काटेकोर पालन करणं अत्यावश्यक आहे. नियम तोडल्यास उमेदवाराला थेट परीक्षेतून बाहेर काढले जाऊ शकते. लक्षात ठेवा, U P S C मध्ये फक्त अभ्यासच नाही, तर शिस्त देखील तितकीच महत्त्वाची आहे जितकी रणनीती. ही होती U P S C main दोन हजार पंचवीस संदर्भातील महत्त्वाची अपडेट. जर तुम्ही परीक्षेला बसत असाल तर नियम आधीच लक्षात ठेवा आणि कोणतीही चूक टाळा. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.